कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या विविध समस्यांसाठी शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता तहसील कार्यालय कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार आयोजित करण्यात आला. या दरबारात महावितरण, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे विभाग व पोलीस प्रशासनासह विविध विभागांची तक्रारींची सुनावणी करण्यात आली. नागरिकांना त्यांच्या समस्यांसाठी प्रत्यक्ष प्रशासनाशी संवाद साधता येईल असे मानले जाते आणि तातडीने या समस्यांचे समाधान मिळवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरला. जनता दरबारामध्ये स्थानिक नागरिकांनी महावितरणाच्या वीज पुरवठा, राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवांतील अडचणी, रेल्वे विभागाच्या कामकाजाशी संबंधित तक्रारी तसेच पोलीस प्रशासनातील विविध मुद्द्यांविषयी तक्रारी मांडल्या. आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांच्या तक्रारींचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. त्यांनी या प्रकारच्या उपक्रमाची महत्त्वाची भूमिका ओळखली असून नागरिकांचे जीवन सुधारण्यासाठी मदत करणार असल्याचे सांगितले.
सांगा साहेब, उत्तर सांगा काहीतरी.
नाही, सोमवारपासून कोरेगावला तक्रारी चालू होतील आणि तिथंच तक्रारी घेतल्या जातील. हा तुमचा जो आहे फसवणुकीचा, तो ICICI health insurance company बद्दल तुमचा हा रिपोर्ट होता.
महावितरण, परिवहन आणि पोलीस स्टेशन या तीन, सॉरी, आणि रेल्वे विभाग या चार विभागाचा जनता दरबार या ठिकाणी घेण्यात आला. तर या विभागाशी निगडीत नागरिकांचे अनेक प्रश्न होते जे त्यांनी या ठिकाणी मांडले. प्रामुख्याने अनेक डीपी ओव्हरलोड आहे, नवीन डीपीची मागणी आहे, लाईट शिफ्टिंग करण्याची मागणी आहे, सोलर पंपाची मागणी आहे, तसेच मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना गावागावात झाली पाहिजे अशी मागणी आहे. पोलीस स्टेशनकडनं लवकरात लवकर कारवाई होऊन आरोपी पकडले गेले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, बसची व्यवस्था जास्त प्रमाणामध्ये झाली पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक अडचणी या सर्व संबंधित विभागाच्या माध्यमातून लोकांना अपेक्षित आहे. तर आता काही निधीचे विषय आहे, काही पाठपुरावा करण्याचे विषय, परंतु ज्या काही सुविधा हे या सुविधा MSEB असेल, बस असेल, पोलीस स्टेशन असेल, या लोकांकडनं किंवा यांच्या अधिकाऱ्याकडनं, यांच्या प्रतिनिधींकडनं लोकांना मिळालं पाहिजे, त्या मिळत नाही, त्याची वागणूक चांगली नाही. तर त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याची सूचना परत एकदा मी केलेली आहे. अपेक्षा एवढीच आहे का पुढच्या जनता दरबारपर्यंत या अडचणी कमी होतील. काही बसेस घेण्यात येणार आहे, काही आपण डीप्या पण देत आहे, काही निधीच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. लाईन शिफ्टिंग, ज्या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे, पोल कुठे टाकायचा हा प्रश्न आहेच, त्यामुळे त्याही विषय निधीची मोठी गरज असणार आहे. या सर्व अडचणी आपल्याला टप्प्याटप्प्याने सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करतोय, निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय, सरकारकडे पण मागणी करतोय. आपले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी कसा मिळेल आणि अडचणी कमी कमी कशा होतील यासाठी मी प्रयत्न करत राहणार आहे. एवढा शब्द या ठिकाणी मी या जनता दरबारच्या निमित्ताने देतोय. अजूनही काही डिपार्टमेंट आहे का त्यांचा जनता दरबार बाकी आहे? आतापर्यंत 3 जनता दरबार असे डिपार्टमेंट वाईज घेतलेले. हे डिपार्टमेंट वाईज जनता दरबार आठवड्याला एक करण्याचा प्रयत्न माझा आहे. अजून 2 आठवडे तसं होईल असं वाटतंय आणि तेव्हा सगळे डिपार्टमेंट संपतील. पुन्हा एकदा ही सायकल चालू झाल्यानंतर जो डिपार्टमेंट पहिल्या जनता दरबारला होता त्याच्यापैकी किती अडचणी सुटल्या आणि काय नवीन अडचणी आल्या, वास्तविक पाहता नवीन अडचणी येता कामा नये, कारण त्याची जी काही प्रोसेस आहे नागरिकांना आपण वारंवार सांगतोय, सहकार्य करण्याची भूमिका अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. जर सहकार्याची भूमिका किंवा नागरिकांना माहिती देण्याचं काम जर शासकीय अधिकाऱ्यांकडनं होत नसेल तर त्यांना सक्त काय शिक्षा द्यायची हा विषय त्यांच्या आधी म्हणजे त्यांच्या वरिष्ठांकडनं त्या ठिकाणी जाणून घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी मी त्या ठिकाणी करणार आहे.